कोल्हापुरामध्ये गेल्या काही दिवसांपासून जोरदार पाऊस सुरू आहे, त्यामुळे पंचगंगा नदीनं धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. तर राधानगरी धरणाचे चार स्वयंचलित दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. धरणामधून सात हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय, त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला गेलाय. कोल्हापुरामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे, याचंच हे विहंगम दृश्य फक्त न्यूज एटीन लोकमतवर आपण पाहताय. ड्रोनच्या माध्यमातून घेतलेलं हे दृश्य आहे, पंचगंगा कोल्हापूर इथलं दृश्य. आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. संदीप, कोल्हापुरामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. कोल्हापुरातल्या सगळ्या ग्रामीण भागाला, शहरी भागाला या पावसानं झोडपून काढलंय. हे ड्रोनच्या माध्यमातून घेतलेलं दृश्य अत्यंत सुंदर आहे, पण त्याच वेळेला परिस्थिती वास्तव काय आहे कोल्हापुरातलं त्याविषयी सांगाल.
हे चित्र जरी बघायला म्हणजे डोळ्यांना सुखावणारं असलं तरी सुवर्णा, सदुसष्ट रस्ते मात्र कोल्हापूर जिल्ह्यातले अजूनही बंदच आहेत.
हम्म
गेल्या बहात्तर तासांपासून कोल्हापूर शहरासह जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू आहे. विशेष म्हणजे येत्या चार तारखेपर्यंत जिल्हा प्रशासनाकडून अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. कोल्हापूरमधल्या जवळपास दहा पैकी चार तालुक्यांमध्ये गेल्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये मुसळधार असा पाऊस झालेला आहे. महत्वाचं म्हणजे कोल्हापूर जिल्ह्याची तहान भागवणारं जे राधानगरी धरण आहे ते शंभर टक्के भरलं आणि तिथून चार दरवाजांमधून सध्या सात हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे. आणि आपण बघतोय शहराजवळून वाहणारी ही पंचगंगा आहे, जवळची सगळी जी शेती आहे ती सगळी शेती अक्षरशः पाण्यामध्ये बुडालेली आहे. रस्ते तर आपल्याला दिसतच नाहीत आणि शिवम ड्रोन यांच्या माध्यमातून आपण ही दृश्य महाराष्ट्राला दाखवतोय. आणि पुढच्या काही तासांमध्ये देखील मुसळधार पावसाचा इशारा तर देण्यात आलेला आहे. महत्वाचं म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातले एकूण ब्याऐंशी बंधारे सुवर्णा पाण्याखाली गेले आहेत, त्यामुळे अनेक गावांचा अंशतः संपर्क तुटलेला आहे. सगळ्यात महत्वाचं कोल्हापूर गगनबावडा वैभववाडी, त्याचबरोबर कोल्हापूर रत्नागिरी हे दोन्ही रस्ते बंद करण्यात आले आहेत. कोल्हापूर सांगली बायपास रस्ता देखील बंद झालेला आहे, कारण अनेक ठिकाणी पुलांवर ओढ्यांचं पाणी, नद्यांचं पाणी आलेलं आहे, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे.
नक्की हम्म हम्म
आणि पुढच्या अठ्ठेचाळीस तासात जर पावसाचा जोर कायम राहिला तर एक मोठी पूर परिस्थिती उद्भवू शकते. सगळ्यात महत्वाची एक गोष्ट शेवटची सांगावीशी वाटते, एक्केचाळीस पॉईंट सात अशी आता पंचगंगेची पाणी पातळी आहे आणि ती जर त्रेचाळीस झाली तर ती धोक्याची पातळी पंचगंगा नदी ओलांडू शकते. सुवर्णा.
नक्की, धन्यवाद ही माहिती दिल्याबद्दल. ड्रोनच्या माध्यमातून घेतलेली ही दृश्य जरी सुखावणारी असली तरी कोल्हापुरातला वास्तव आपल्याला आमचे प्रतिनिधी सांगत होते. सातारा पाटण कोयना धरणाचा पायथ्याकडील वीजगृह हा अखेर कार्यान्वित झालेला आहे. नदी पात्रामध्ये दोन हजार शंभर क्युसेक पाणी सोडलं जात आहे. धरणातून एकूण अठ्ठ्याहत्तर टीएमसी पाणीसाठा जमा झालाय. पाणी सोडल्यामुळे कोयना नदी दुथडी भरून वाहते आहे. संभाव्य धोक्याची पूर्वसूचना महसूल प्रशासनातर्फे कालच देण्यात आली आहे. कोयना धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मागील आठवड्यापासून जोरदार पाऊस सुरू आहे. साताऱ्यातली कोयना धरणातून पाणी सोडण्याची ही दृश्य आपण बघतो आहोत. पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे, त्यामुळे नदीकाठच्या लोकांना सतर्क राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. अर्थातच पाण्याचा प्रवाह वाढणार आहे.
कोयना धरणातून पाणी सोडल्यामुळे आजूबाजूच्या काही शेतांमध्ये पाणी शिरलंय हे आपल्याला या दृश्यांमध्ये बघायला मिळतंय आणि आजूबाजूच्या गावांना, नागरिकांना सतर्क राहण्याचे आदेशही दिले गेलेले आहेत. सांगली जिल्ह्यातल्या तासगाव तालुक्यामध्ये गेले दोन दिवस पावसाची संततधार सुरू आहे. राज्यभरातील अनेक ठिकाणी पावसानं धबधबे ओसंडून वाहू लागलेत. धबधब्याखाली भिजायला कुणाला आवडत नाही, पण संततधार पावसानं महाराष्ट्राच्या नद्या, नाले, ओहोळ आणि धबधबे पुन्हा जिवंत केलेले आहेत. ते अर्थातच सुखवणारे आहेत. पण उंच डोंगरावरून कोसळणाऱ्या जलधारा धबधबा तयार झालाय. खळखळून वाहणाऱ्या या धबधब्याकडे पर्यटकांची पावलं आता आपोआप वळतायत. तासगाव तालुक्यातल्या पर्यटकांना आता कुठं बाहेर जायची गरज नाही, कारण तासगाव तालुक्यातील सावर्डे गावच्या डोंगरावर धबधबा सुरू झालाय. सौंदती या देवालयाजवळील डोंगरावर हा धबधबा सुरू आहे. ज्या शिकोबाच्या शेकडो हेक्टरच्या डोंगरात चिमणीला प्यायला पाणी नव्हतं, तिथं पाणीच पाणी काय, धबधबा सुद्धा आता सुरू झालाय. त्या पाण्यात चिमण्या पाखरांनी आंघोळ करायला सुरुवात केलेली आहे. डोंगरातली जनावरं पाणी प्यायला इथं येऊ लागलेली आहेत. भर उन्हानं करपलेली धरणी माता गार झालेली आहे. या सगळ्या पावसासंदर्भात.